तर तुम्ही पण शंकरपाळी बनवताना तुमची शंकरपाळी व्यवस्थित फुलत नाही किंवा सॉफ्ट लवकर होतात, अगदी 1-2 दिवसामध्ये लवकर सॉफ्ट होऊन जाते, असे वगैरे तुमचे जर प्रॉब्लेम असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी भरपूर टिप्स अशा शेअर केलेल्या आहे. काही रेसिपीज अशा असतात की त्याच्यासोबत खूप साऱ्या टिप्सची गरज असते आणि त्या छोट्या छोट्या टिप्समुळं तो पदार्थ खूप छान बनतो. तर दिवाळीचे सगळे पदार्थ खूप छान आपल्याला खायला आवडते, पण कधीकधी आपल्या हातून ते चुकून जाते. पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि भरपूर तूप वगैरे अजिबात इथे वापरायचं नाही आहे. अगदी साध्या सोप्या आणि कमीत कमी साहित्यामध्ये हे शंकरपाळी आपल्याला बनवायचे आहे. आणि चव म्हणाल तर त्याची भन्नाट, कारण बिस्किटासारखी छान कुरकुरीत असे हे शंकरपाळी बनवून तयार होते. तर चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर इथे मी 3 वाटी मैदा घेत आहे. तुम्ही या प्रमाणात तुम्ही कुठल्याही वाटीने एक प्रमाण फिक्स करून घ्यायचं, कोणतंही भांडं घ्यायचं आणि त्या भांड्याने आपण मोजून घ्यायचं. तर त्याच भांड्याने सगळे साहित्य घ्यायचे. तर 3 वाटी मैदा घेतला, त्याला मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. अर्धी वाटी नाही आहे साखर, त्यापेक्षा थोडी जास्त आहे, पण फुल भरूनही नाही आहे वाटी. तर पाऊण वाटी मी साखर घेतली, त्यामध्ये तितकंच पाणी घेतलं मी आणि हे साखर आणि पाणी हे एक सोबत वितळून घेतलं, म्हणजे साखर पूर्णपणे वितळल्या गेली पाहिजे यासोबत. यासाठी पाणी पण कमीच घ्यायचं, कारण साखर आपण जी घेतली आहे ती मैद्याच्या प्रमाणामध्ये घेतली आहे आणि जर आपण पाणी जास्त घेऊ तर तितकं पाणी त्या मैद्यामध्ये पचणार नाही. मग पर्यायी असं होईल की शंकरपाळी आपले फिक्के होतील किंवा कमी साखर राहील. इथं मी मैद्यामध्ये ओवा टाकून घेतला साधारण अर्धा चमचा आणि अगदी 1-2 विलायचीची पावडर करून ती टाकून घेतली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला कडक असं तूप तापवून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप किती घेतलं असेल, तूप अगदी मी 1.5 चमचा घेतलं. 3 वाटी मैदा आहे तर त्याला 1.5 चमचा तूप घेतला आहे. तूप अजिबात जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. जर यामध्ये जास्त मोहन झालं तर शंकरपाळी खुसखुशीत होतील हे खरं आहे, पण तेलात ते फैलूसुद्धा शकते, म्हणजे तेलात अगदी फैलून जाईल, ते पूर्ण तेल आपलं खराब होईल. पण साखरही जास्त झाली तर तेव्हासुद्धा असाच प्रॉब्लेम होईल. म्हणून मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणातच तुम्ही सगळं काही साहित्य घ्या, अगदी परफेक्ट तुमची शंकरपाळी बनवून तयार होतील. आता हे तूप मी छान मैद्याला चोळून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी त्याचा छान असा गोळा बनतो इथपर्यंत त्याला चोळून घ्यायचं मस्तपैकी मैद्याला. आणि जे आपण वितळलेली साखर आहे ते पाणी पूर्ण यामध्ये ओतून घेतलं, कारण मी पाणी जितकं याला लागते तेवढंच परफेक्ट बनवलेलं आहे. जर आपल्याला एक्स्ट्रा पाणी लागत असेल तर आपण थोडं गरम पाणी यामध्ये टाकून घेऊ शकतो. साधं पाणी आपण गरम करायचं आणि ते यामध्ये ॲड करायचं, काही प्रॉब्लेम नाही. पण जर आपण जास्त पाणी बनवलं साखरेचं आणि ते तेवढं पाणी यामध्ये बसलं नाही तर मग शंकरपाळे आपले फिक्के होऊ शकते. म्हणून साखरेचं पाणी बनवताना कमी पाणी बनवायचं, जेणेकरून ती पूर्ण साखर यामध्ये पडली पाहिजे. आता मी छान याचा घट्टसर असा गोळा बनवून घेत आहे. याला वरून अजिबात पाण्याची गरज पडली नाही. जितकं मी साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं तेवढं पाणी पूर्ण याला व्यवस्थित झालं आणि पूर्ण एक मस्त हार्ड गोळा बनवून तयार झाला. याला खूप सैल आपल्याला ठेवायचं नाही, जसं आपण चपातीसाठी वगैरे बनवतो तसा सैल अजिबात ठेवायचा नाही आहे. आपल्याला कडक असा गोळा पाहिजे आहे, खूपही कडक नाही की आपल्याला लाटताच येणार नाही. आता मी हा छान 5-10 मिनिट असा चुरून घेतला किंवा मळून घेतला आणि व्यवस्थित असं फोल्ड करून करून त्याला ठेवून दिलं आणि साधारण 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवला रेस्ट करायला. अगदी तुम्ही तुरंत केले तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही, पण मी 10 मिनिट झाकून ठेवला. आता 10 मिनिटानंतर घेतला हा गोळा आणि अजून एकदा त्याला छान चुरून घेतलं. खूप वेळ नाही, अगदी थोडंसं 1-2 मिनिटासाठी. आणि मस्तपैकी यातल्या 3 उंड्या बनल्या. याच्या 3 उंड्यापैकी एक उंडी घेतली आणि अशा पद्धतीने आतमधून त्याला फोल्ड करून करून आपल्याला ती लाटी बनवून घ्यायची आहे. आतमधून जे आपण फोल्ड करतो ना, वरून प्लेन होते, पण आतमधून जे फोल्ड करतो ना त्याने छान टेक्स्चर येते आपण जे शंकरपाळे बनवतो त्याला. आता लहान लहानच मी याच्या पोळी बनवून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता मी याची एक पोळी लाटून घेते आणि खूप पातळ अशा लाटायचे नाही आहे. तुम्हाला नाहीच आवडत असेल जाड शंकरपाळे तर तुम्ही लाटू शकता, पण खूप पातळ नाही लाटायचे. आता तुम्ही बघू शकता साधारण भाकर जितकी बनवतो आपण त्यापेक्षा थोडी पातळ असेल किंवा भाकर जितकी असते तेवढे जरी तुम्ही जाडी याची बनवली तरी चालते. आता तेवढ्या जाडीची मी याची पोळी एक बनवून घेतली आणि एक कटर आहे माझ्याकडे, ते अगदी शंकरपाळीचं कटर नाही आहे पण पिझ्झा कटर आहे, त्याने मी हे याचे तुकडे करून घेत आहे किंवा शंकरपाळे कट करून घेत आहे. आता हव्या तशा आकारामध्ये आपल्याला शंकरपाळे इथं बनवून घ्यायचे आहे किंवा कट करून घ्यायचे आहे. तुम्ही छोटे मोठे किंवा चौकोनी त्रिकोणी तुम्हाला जशा पद्धतीचे पाहिजे तसे कट करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता किती जाड ठेवले आहे मी, खूप पातळ दिसत आहे, पण आपण जेव्हा तेलात टाकून हे इतके छान फुलणार आहे, त्याचे छान लेयर्स आपल्याला वेगळ्या दिसणार आहे. अजिबात आपण कुठला तामझाम केलेला नाही. म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी बघते की भरपूर तूप वापरते, दूध वापरते, तर असं कुठलाच प्रयोग मी केलेला नाही. अगदी साध्या पद्धतीने मी हे शंकरपाळे दरवर्षीच दिवाळीला बनवत असते आणि खूप छान हे शंकरपाळे बनवून तयार होतात. तर त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केले आहे आज ही रेसिपी. आता मी हे पूर्ण शंकरपाळी बनवून तयार करून घेतले. जास्त प्रमाणात असले तर आपण एखाद्या न्यूजपेपरवर टाकून घेऊ शकतो, म्हणजे असे मोकळे ठेवायला. आणि कमी प्रमाणात होते मी आज बनवलेले, म्हणून मी एका प्लेटमध्ये पूर्ण काढून घेतले. आता सगळे शंकरपाळी तयार आहे. शंकरपाळी तळताना सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट की तेल जास्त तापवायचं नसते आपल्याला, खूप कडक वाफा निघेपर्यंत तेल अजिबात तापवून घ्यायचं नाही. मीडियम गॅसवर मीडियम टेम्परेचरवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे.
आणि त्यामध्ये आपण बनवलेले शंकरपाळे टाकून घ्यायचे आहे. आता हे शंकरपाळी मी सगळे यामध्ये म्हणजे जितके एका बॅचमध्ये बसेल तेवढे टाकून घेतले. लगेचच त्याला चमचा लावायचा नाही आणि कमी गॅसवर हे फ्राय करायचे आहे. शंकरपाळी किंवा चकली कुठलाही पदार्थ दिवाळीच्या सीझनमध्ये जे बनवतो त्यामध्ये लक्षात ठेवायचं, खूप जास्त हाय फ्लेमवर हे तळायचे नसते. आता मी मीडियम फ्लेम ठेवली आहे गॅसची आणि अशा पद्धतीने मी ही शंकरपाळी तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता याला वेळ लागतो पण शंकरपाळी छान खुसखुशीत असे बनून तयार होते, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात मस्तपैकी. आता तुम्ही बघू शकता शंकरपाळी आपण लाटताना जितके जाड होते त्यापेक्षा जास्त जाड आपल्याला दिसत आहे, कारण तेलात ते छान फुलत आहे. अजिबात यामध्ये कुठलाच इनो किंवा सोडा आपल्याला वापरायचा नाही आणि तसेच हे शंकरपाळी खूप छान बनतात. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला जास्त तूप पण लागणार नाही यामध्ये, कुठलंच दूध तूप असं वगैरे जास्त काही वापरायची गरज पडणार नाही. म्हणजे मी ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला शंकरपाळी बनवायला सांगत आहे किंवा दाखवत आहे त्यापेक्षा जास्त तुम्हाला जर बनवायची असेल तर तुम्ही दुप्पट त्याचं प्रमाण घ्यायचं. इथे मी हे शंकरपाळी छान ब्राऊन कलर आल्यावर मी काढून घेतले तेलातून. खूप जास्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाही तेलामध्येच, कारण त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती तेलातून काढल्यानंतरसुद्धा सुरू असते, त्यामुळे त्याचा रंग जो आहे आणखी डार्क होत राहतो. म्हणून जास्त डार्क होण्याच्या आधीच ते शंकरपाळी आपल्याला तेलातून काढून घ्यायचे आहे. आता मी हे शंकरपाळी काढून घेतले आणि दुसरी बॅच पण टाकून घेतली. शंकरपाळी टाकल्याबरोबर लगेच त्याला चमचा लावायचा नाही, तर आजूबाजूने त्यावर तेल टाकत राहायचं, कारण कुठलाही पदार्थ आपण तेलात टाकल्याबरोबर तो आणखी सॉफ्ट होतो, म्हणून आपण चमचा लावल्याने खराब होऊ शकतो तो पदार्थ किंवा त्याचा आकार चेंज होऊ शकतो किंवा चमच्यालासुद्धा चिटकू शकते. म्हणून अगदी तेलात टाकल्याबरोबर आपण चमचा लावायचा नाही, अगदी साईड साईडनं त्याला सरकवत राहायचं. तुम्ही बघू शकता शंकरपाळीला छान लेयर्स दिसत आहे आणि त्याची जाडी पण अशी फुलत आहे, तुम्हाला ते दिसत असेल मेन. आणि आपण यामध्ये सोडा वापरलेला नाही आहे. भरपूर जण शंकरपाळी बनवताना सोडा वापरतात, तर सोडा न वापरता आपण हे छान खुसखुशीत असे शंकरपाळी बनवले आहे, जे की 8 ते 10 दिवस छान असेच राहतील. आता तुम्ही बघू शकता किती छान बनलेले आहे आणि सोडा टाकल्याने तेलसुद्धा जास्त ॲब्झॉर्ब करते हे शंकरपाळी, म्हणून सोडा नाही टाकायचा. सोडा न टाकता तुम्ही करून बघा किती छान होते ते शंकरपाळी. आता तुम्ही बघू शकता सगळ्या शंकरपाळीवर लेयर्स दिसत आहे, छान टेक्स्चर दिसत आहे. नक्की तुम्हाला वाटत असेल की खूप छान झालेले आहे, खूप छान झालेले आहे, कारण आतमधून पण व्यवस्थित शिजलेले आहे. शंकरपाळी काढल्याबरोबर नरम असतात, त्याला नंतर थंड झाल्यानंतर ते छान कडक येते. नाहीतर तुम्ही म्हणाल की काढल्याबरोबरच ते कडक असायला पाहिजे, तर असं होत नाही. काढल्याबरोबर ते नरम असतात आणि थंड झाल्यानंतर ते कडक येतात छान. आपण गॅसच्या कमी फ्लेमवर तळल्यामुळे ते छान आतमधून पण शिजतात, आतमधून पण छान फ्राय होतात.
त्यामुळे शंकरपाळी असो, चकली असो, काहीही पदार्थ तळताना ह्या गोष्टी छोट्या छोट्या लक्षात ठेवायच्या, तुमचे पदार्थ खूप छान बनतील. अशा पद्धतीने तुम्ही नक्की शंकरपाळी बनवून बघा आणि कमेंट करून तुम्ही नक्की मला सांगाल की कसे झाले तुमचे शंकरपाळी. खूप चवीला छान होते, म्हणजे परफेक्ट, जितकं आपल्याला गोड पाहिजे तितकेच व्यवस्थित असे हे शंकरपाळी बनवून तयार होते. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. शंकरपाळी बनवण्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.